नमस्कार मित्रांनो, मी हभप प्राध्यापक श्रावण महाराज केळकर. मागील वर्षी जुलै महिन्यामध्ये, जुलै दोन हजार चोवीसमध्ये मी विदर्भामध्ये मुंबईवरून राहण्यासाठी आलो. या ठिकाणी कॉन्व्हेंटमध्ये शिकवलं, त्याचबरोबर इथे राम मंदिरावर कीर्तनसुद्धा केलं आणि मला आणखीन एक प्रयोग करण्याची संधी आता या सीझनमध्ये मिळाली, ती म्हणजे शेती. तर शेती करण्यासाठी मी वाशिममधील काटा या ठिकाणाहून हे haldiche Benn म्हणजेच बी आणलेलं आहे. जी नवीन हळद निघते त्या माध्यमातून हे बी तयार केलं जातं. ही जी आपण हळद आणलेली आहे ही तमिळनाडूमधील तमिळनाडूमधील सेलम या ठिकाणाहून आणलेली हळद आहे, म्हणून हिला सेलम जातीचं बियाणं असं म्हटलं जातं. ही तमिळनाडूमधील सेलम या ठिकाणाहून आणलेली आहे. हिला कृष्णा सेलम जात जातीची ही हळद आहे आणि या हळदीची आपण पेरणी करणार आहोत, लागवड करणार आहोत. आणि त्या माध्यमातून हे लागवड करताना काय काय हळदीची काळजी घ्यावी, हळद कशा प्रकारे लागवड करावी, त्यासाठी तयार करण्यात येणारं बेड ते कशा प्रकारे करण्यात करण्यात येतं, तसेच हळद लाग लागवड केल्यानंतर त्यावर कुठल्या प्रकारची खतं टाकायची, बी बियाणं कुठलं वापरायचं किंवा आणखीन प्रकारच्या फवारण्या कशा करायच्या, या संपूर्ण गोष्टीची माहिती आम्ही आमच्या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहोत. हा जी ही जी व्हिडिओ तुम्ही बघताय तो त्या व्हिडिओचा पहिला पार्ट आहे. आणि त्यानंतर हळद जेव्हा काढणी होईल तेव्हा हळद उकडल्यानंतर काय करावं लागतंय किंवा त्याची विक्री किती केली जाते, भांडवल गुंतवणूक खर्च, उर्वरित शेतकऱ्याला राहिलेला नफा, या सर्व गोष्टीची माहिती आम्ही आमच्या चॅनलच्या माध्यमातून देणार आहोत. तर हा फक्त प्रयोग आहे, यामधून नफा कमवायचा न कमवायचा असा विषय नसून हा फक्त एक शेतीचा प्रयोग करायचा विचार आमचा आहे. तर हा प्रयोग शेवटपर्यंत वर्षभर चालणार आहे. त्यासाठी हा जो व्हिडिओचा फर्स्ट पार्ट आलाय त्याचा second, third, fourth, fifth part ही येणार आहे. त्यामुळे तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, व्हिडिओला लाईक करा. तुम्ही कधी हळद लागवड केली असेल तर तुमचा अनुभव आम्हाला शेअर करा कमेंट करून, आणि ही व्हिडिओ आपल्या मित्रांपर्यंत आणि ग्रुप्सवर शेअर करा. धन्यवाद.